आणि अशी झटपट भाजी करायची आणि खायचं आणि सगळ्यांना खाऊ घालायचं. काय पोरी, तुला पण टेन्शन येतं का संध्याकाळी झाल्यावर भाजी काय करायची? तर चल मी तुला दाखवते. आज दोन काकडी घेतले, काकडी धुवून घेतले, दोन टोमॅटो घेतले, एक गड्डी लसूण घेतले. तर काकडीला चिरून घ्यायची चरचर बारीक. ते पांढरे काकडी घेतले, तू त्याच्यामध्ये हिरवी काकडी पण घेऊ शकते. काकडी आपण बारीक चिरून घेऊया. असे या पद्धतीने बारीक चिरून घ्यायची. काकडी चिरून घेतले, आता टोमॅटो चिरून घ्यायचं. घरात काकडी नसेल तर बाजारात जायचं, काकडी घेऊन यायचं आणि भाजी करून करायचं. तुम्ही केलं नसेल कधी भाजी काकडीची, पण मी तुम्हाला दाखवते आज भाजी काकडीची कशी करायची. चरचर काकडी चिरून घेतले बारीक, टोमॅटो चिरून घ्यायचं. एकदम सोपी भाजी आहे, विचार करत बसायचं नाही, चटकन उठायचं, काकडी घ्यायचं, चरचर चिरायचं, भाजी करायचं, तूही खायचं आणि घरच्यांनाही खाऊ घालायचं. टोमॅटो चिरून झालंय, त्याच काकडीवर आपण टाकून घेऊया. वेगळं काय करायचं नाही, मी दाखवते तुला कशी करायची काकडीची भाजी. आणि आता आपण लसूण घेतले गड्डी, ते फोडून घ्यायचे, असं चोळून घ्यायचं. गावठी लसूण आहे. लसूण चोळून घेतले, आता आपण लसूण थोडं मोठं मोठं वाटून घ्यायचं. आता काकडी टोमॅटो चिरून टाकले, आता त्यात आपण सगळं मसाले टाकून घ्यायचं. सगळ्यात आधी थोडासा अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं, थोडीशी हळद टाकायचं आणि एक चम्मच भरून अर्धा चम्मच भर धना पावडर टाकायचं, कारण कोथिंबीर नाही माझ्याकडे म्हणून धना पावडर टाकते मी. आणि काकडी गोड असते म्हणून एक चम्मच भरून लाल तिखट टाकते. चांगली अशी झणझणीत झाली पाहिजे. आणि थोडीशी चवीनुसार गरम मसाला टाकते आणि थोडासा त्याच्यामध्ये चिकन मसाला टाकते. झाला आपले सगळे मसाले टाकून. आता आपण गॅस चालू करूया, त्याच्यावर कढाई ठेवूया. कढाई गरम होईपर्यंत वाट बघूया. कढाई गरम झाली की लगेच तेल टाकून घेऊया. त्याच्यामध्ये एक चम्मच तेल टाकून घेते. आधी सगळ्यात आधी थोडासा मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की मग जिरा टाकूया.
आणि त्याच्यात थोडासा कढीपत्ता टाकूया. आपलं जिरा मोहरी तडतडले, त्याच्यामध्ये आपण हे सगळं टाकून द्यायचे फोडणीमध्ये. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. जोवर मसाला मिक्स होत नाही तोवर हलवत राहायचं. ह्याच्यात कांदा नाही टाकले मी, कारण काकडी गोड लागते म्हणून कांदा पण गोड असतो. कांदा टाकल्याने जास्त गोड होईल भाजी, म्हणून कांदा टाकायचा नाही. आणि अशी झटपट भाजी करायची आणि खायचं आणि सगळ्यांना खाऊ घालायचं. आणि आता आपण ह्याच्यावर दोन मिनटं बारीक गॅसवर भाजून घ्यायची चांगले, हलवत हलवत. दोन मिनटं भाजून झाले की मग ह्याच्यावर आपण ताट ठेवूया. पाच मिनिटांनी मग खोलून बघूया. गॅस चालू केले, साईडला पाणी ठेवले आता गरम करायला. व्हिडिओ सोडून मधीच पळून जाऊ नको, पूर्ण व्हिडिओ बघ. शेवटला तुला नक्की ह्या व्हिडिओमध्ये सिक्रेट सांगणार आहे, भाजीची चव कशी टेस्टी आणि चांगली होणार आहे ते. तर पोरी पाणी गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये वाटलेली लसूण टाकणार आहे. भाजीची चव कशी होती तू पण नक्की बनवून बघ आणि खाऊन बघ आणि मला कमेंट करून सांग. पाच मिनिटं झाले, आपली भाजी चांगली पाणी सुटलंय. तर फोडणीत लसूण टाकले नाही, हेच कारणामुळे तुम्हाला म्हणले व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, म्हणजे व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे कळेल कसं बनवलंय भाजी. आपल्या काकडीला चांगलं पाणी सुटलंय. तर ह्याच्यात अजिबात थंड पाणी टाकायचं नाही, कुठलीही भाजी असू पाणी थंड टाकायचं नसतं, त्याची चव जाते भाजीची. म्हणून इकडं मी पाणी ठेवले, त्यासाठी त्या पाण्यात लसूण टाकले ठेचून. तर तोच पाणी गरम झालं की आपल्याला या भाजीत टाकायचे. पाणी आपलं गरम झालेलं आहे, आपण हे पाणी ह्याच्यात टाकून घेऊ. जेवढं लागेल तेवढंच टाकून घ्यायचे. सुकी करायचे का पातळ करायचे? सुकी करायचे असेल तर अजिबात पाणी टाकायचं नाही. मला थोडीशी गरगटी आणि पातळ करायचे म्हणून मी याच्यात गरम पाणी टाकले. आपल्याला हे शिजाईपर्यंत अजून एक पाच मिनटं ताट ठेवूया त्याच्यावर, शिजल्यानंतर बघूया. उकळी येईपर्यंत थोडं फास्ट गॅस करून ठेवले. उकळी आले की लगेच बारीक गॅसवर ठेवायचे आणि ताट पूर्ण झाकून ठेवायचं नाही, अर्धवट ताट ठेवायचं आहे, जेणेकरून चांगल्या आपल्या भाजीला तेल सुटेल. पूर्ण झाकण ठेवल्याने तेल कधी सुटत नाही भाजीला.
बघ पोरी, छान अशी उकळी फुटली आपल्या भाजीला, शिजले पण भाजी आपली. त्याच्यात आपल्याला कुट्टा टाकायचे. छान असं शेंगदाणे भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यावर बारीक कुट्टा करून घ्यायचा. माझ्याकडे ऑलरेडी कुट्टा बनवून ठेवलेले आहे म्हणून त्याच कुट्टा टाकते मी. त्यात असे दोन ते तीन चमच कुट्टा टाकणार आहे मी. छान असे हलवून मिक्स करून घ्यायचं. कुट्टा टाकून झाल्यानंतर अजून पाच मिनटं बारीक गॅसवर ठेवायचे. जोपर्यंत तेल सुटत नाही भाजींना तोपर्यंत आपल्याला बारीक गॅसवर ठेवायचे. अर्धा ताट ठेवून अजून पाच मिनटं आपण बारीक गॅसवर ठेवूया आणि मग बघूया आपली भाजी झाली की नाही. भाजी झाली का बघू आपली. हो, भाजी झाली चांगली, मस्त भाजी झाली. आता आपल्याला खायला घ्यायची आपली भाजी तयार आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की करून बघा काकडीची भाजी कशी झाली हे कमेंट करून पण सांगा मला. भाजी जर आवडली असेल तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.